नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण गव्हाच्या पिठाचे खारीसारखे भरपूर लेअर्स असलेले मस्त खुसखुशीत असे मसाला चिरोटे करणार आहोत. करायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. दिवाळीच्या फराळामध्ये गोड खाऊन खूप कंटाळा येतो, त्यावेळेस जर पाहुण्याला तुम्ही हे चिरोटे दिले तर ते खाऊन नक्कीच म्हणतील की पुन्हा 2-3 मिळतील का. तुम्ही इथे बघू शकता चिरोट्यांना किती भरपूर असे लेअर्स आलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत हे चिरोटे झाले आहेत. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता या खलबत्त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा आणि 10 ते 15 काळी मिरी छान जाडसर अशी कुटून घ्यायची आहे. मिक्सरलासुद्धा फिरू शकता, पण खूप जास्त बारीक नाही करायची, जाडसरच ठेवायची आहे. तर बघा, जिरे, ओवा आणि काळी मिरी अशा पद्धतीने जाडसर अशी कुटून घेतली आहेत. आता हे चिरोटे करण्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. रेग्युलर चपातीला जे पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ इथे घेतलेलं आहे. आणि चिरोटे छान खुसखुशीत यावे यासाठी पाव कप रवा, रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 2 चमचे पांढरे तीळ घातले आहेत. कुटून घेतलेली ओवा, जिरे, मिरीची पूड घालायची आहे. 1 चमचा धनेपूड आणि इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे. लाल तिखट टाकतानाचा व्हिडिओ स्किप झाला, परंतु बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर लहान मुले खाणारे असतील तर तुम्ही लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण यामध्ये काळी मिरी वापरलेली आहे. आता इथे मी कसुरी मेथी घेतली आहे. थोडीशी कसुरी मेथी यामध्ये आपल्याला चोळून घालायची आहे. कसुरी मेथीमुळे खूप छान अशी चव येते, पण तुम्हाला कसुरी मेथी नसेल घालायची तर याऐवजी बारीक कापलेला कढीपत्ता किंवा बारीक कापलेली कोथिंबीर टाकू शकता. आता सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपले चिरोटे छान खुसखुशीत व्हावे यासाठी इथे मी 2 टेबलस्पून तेल छान कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचं मोहनसुद्धा टाकू शकता, परंतु इथे मी तेलाचं मोहन घातलेलं आहे. छान कडकडीत मोहन घातल्यामुळे आपले जे चिरोटे आहेत ते मस्त खुसखुशीत होतात. तर गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने हे मोहन मी मिक्स करून घेतलं आणि नंतर हाताने छान चोळून सगळ्या पिठाला हे मोहन व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. मोहन सगळ्या पिठाला छान व्यवस्थित चोळून चोळून लावून घेतलं आहे. मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि मोहन मिक्स करून घेतल्यानंतर बघा पिठाचा अशा पद्धतीने मूठ बांधली की त्याची मूठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपले मोहन अगदी परफेक्ट झालं आहे. आता पीठ भिजवण्यासाठी इथे साधंच पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पीठ खूप जास्त पातळ किंवा मऊ जर झालं ना तर मग आपले चिरोटे छान खुसखुशीत होणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीचं घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा खूप जास्त कडक नाही, परंतु घट्टसर, जसं आपण पुऱ्याला पीठ मळतो ना त्या पद्धतीचं घट्टसर पीठ इथे मळून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे पीठ मुरू देऊया. यामध्ये आपण रवा घातलेला होता त्यामुळे 10 मिनिटे पीठ मुरून घेतलं. बघा आता पीठ छान मुरलं आहे, तर पुन्हा एकदा थोडंसं हे पीठ मळून घ्यायचं.
तर बघा, पुन्हा एकदा हे पीठ मी छान असं मळून घेतलं. आता या पिठाचे आपल्याला 2 भाग कट करायचे आहेत. एकसारखे असे 2 भाग या पिठाचे करून घेतले. आता या पिठाचा एक भाग घ्यायचा आहे आणि त्याचा लांबसर असा रोल आपल्याला करायचा आहे. बघा, तर अशा पद्धतीचा लांबसर असा रोल याचा मी करून घेतला. आता या रोलचे आपल्याला एकसारखे 5 भाग करायचे आहेत. तर या रोलचे 5 भाग करून घेतले. आता जे प्रत्येक भाग आहे तर त्याचा अशा पद्धतीने छान गोलसर असा गोळा करून घ्यायचा. अशाच पद्धतीने दोन्ही जे आपण पिठाचे भाग केले होते त्याचे सर्व मिळून इथे मी 10 गोळे तयार करून घेतले. आता आपल्याला याची चपाती लाटायची आहे. एक गोळा चपाती लाटण्यासाठी घ्यायचा आणि बाकीचे गोळे झाकून ठेवायचे, म्हणजे ते सुकले नाही पाहिजेत. छान पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची. बघा, पीठ छान घट्टसर भिजवलेलं असल्यामुळे चपाती लाटण्यासाठी पोळपाट लाटण्याला तेल वगैरे काहीही लावलं नाही किंवा कोरडं पीठसुद्धा घेतलेलं नाही. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गव्हाचं कोरडं पीठ लावून चपाती लाटू शकता. पापडापेक्षा किंचितसर जाड आणि आपण रेग्युलर चपाती लाटतो त्यापेक्षा पातळ अशी याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पीठ छान असं मळलं गेलेलं आहे, म्हणून ते पोळपाटाला कुठेही चिकटत नाही आहे. छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आणि पापडापेक्षा किंचितसर जाडसर अशी ही चपाती लाटून घेतली. बघा, तर अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या चपात्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. बघा, सगळ्या चपात्या एका प्लेटवर एकावरती एक ठेवलेल्या आहेत, परंतु आपलं पीठ घट्टसर असल्यामुळे ह्या चपात्या एकमेकाला चिकटत नाहीत. आपल्या चिरोट्याला छान असे लेअर्स पडावे त्यासाठी आपल्याला इथे साटा तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि आता यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मी मिक्स करत आहे. कॉर्नफ्लॉवरने आपल्या चिरोट्याला छान असे लेअर्स येतात, परंतु तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही याऐवजी मैदा किंवा तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता साटा बनवण्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीचा पातळसर साटा इथे मी करून घेतला. साटा पातळसरच हवा आहे, खूप जास्त घट्ट नका करू. तर बघा, आता लाटून घेतलेल्या चपातीपैकी एक चपाती घ्यायची, त्यावरती अर्धा चमचा साटा टाकायचा आहे आणि आता हा साटा सगळ्या चपातीला व्यवस्थित असा लावून घ्यायचा. चपातीच्या काठोकाठ सगळ्या बाजूने हा साटा इथे लावून घेतला. त्यानंतर पुन्हा एक दुसरी चपाती घ्यायची आहे, ती या चपातीवरती अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि या चपातीला सुद्धा साटा लावून घ्यायचा. अशाच पद्धतीने एकावरती एक अशा मी 5 चपात्या ठेवणार आहे, म्हणजे चिरोट्याला छान असे लेअर्स पडतात. तर प्रत्येक चपातीला आपल्याला साटा लावून घ्यायचा आणि त्यावरती दुसरी चपाती ठेवायची. अशा पद्धतीने एकावरती एक अशा 5 चपात्या आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर बघा, एकावरती एक अशा 5 चपात्या मी ठेवून घेतल्या. पाचही चपात्यांना छान असा साटा लावून घेतला. त्यानंतर आता या चपात्याचा आपल्याला छान घट्ट असा रोल गुंडाळून घ्यायचा. रोल करताना मध्ये कुठेही एअर बबल्स तयार नाही झाले पाहिजे, अशा पद्धतीने छान घट्टसर असा याचा रोल तयार करायचा.
छान दाबून दाबून मस्त व्यवस्थित असा याचा घट्टसर असा रोल इथे मी करून घेतला. रोल करून घेतल्यानंतर शेवटचा जो भाग आहे ना तो छान असा चिकटवून घ्यायचा आहे आणि हा रोल थोडासा असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे जे लेअर्स आहेत ना ते एकमेकाला व्यवस्थित असे पकडून राहतात. अशा पद्धतीने थोडासा रोल प्रेस करून घेतला की आता हा रोल कट करायचा आहे. तर साधारण अर्धा अर्धा इंचाचे याचे मी तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने याचे तुकडे खूप सुद्धा जास्त मोठे करायचे नाहीत, साधारण अर्धा अर्धा इंचाचे याचे तुकडे इथे मी करून घेतले आणि तुम्ही बघू शकता किती मस्त भरपूर असे लेअर्स याला आलेले आहेत. बघा, तळायच्या आधीच खूप छान असे लेअर्स या चिरोटेला पडलेले आहेत. तर बघा आता जे कट करून घेतलेले तुकडे आहेत त्याला अगदी हलकंसं असं प्रेस करून घ्यायचं, खूप जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर मग जे लेअर्स आहेत ना ते एकमेकाला खूप चिकटतील आणि तळल्यानंतर ते सुटणार नाहीत. तर अगदी हलक्या हाताने हे चिरोटे मी लाटून घेतले, खूप जास्त पातळ नाही लाटायचे, जाडसरच लाटायचे आहेत. अशा पद्धतीने एका रोलचे चिरोटे इथे मी तयार करून घेतले. आता हे चिरोटे आपण तळून घेऊया. चिरोटे तळण्यासाठी तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, अगदी मीडियमपेक्षाही कमी गरम तेलामध्ये हे चिरोटे आपल्याला तळायचे आहेत. आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियमपेक्षा थोडीशी कमी आणि स्लोपेक्षा थोडीशी जास्त अशी ठेवायची आहे. आणि चिरोटे टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही. तर अशा पद्धतीने चिरोटे तेलाच्या वरती तरंगून आले की मग नंतर याला उलटवून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि तळताना गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर काय होईल, चिरोटे एकदम लाल होतील, आतमध्ये मऊच राहतील आणि त्यांना लेअरसुद्धा व्यवस्थित पडणार नाही. तर बघा मीडियम ते स्लो गॅसवरती हे चिरोटे इथे मी तळून घेतले आणि मस्त छान कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत चिरोटे तळून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान असे लेअर्स चिरोट्यांना आलेले आहेत. अशाच पद्धतीने सगळे चिरोटे तळून घ्यायचे. तर बघा इथे तयार आहेत आपले गव्हाच्या पिठाचे खारीसारखे भरपूर लेअर्स असलेले खुसखुशीत मसाला चिरोटे. बघा अगदी भरपूर असे लेअर्स पडलेले आहेत आणि मस्त खुसखुशीत झाले आहेत. चवीला तर एवढे छान लागतात ना की पाहुण्यांचं 1-2 चिरोटे खाऊन समाधान होणारच नाही. तर तुम्हाला आजची ही मसाला चिरोटीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. दिवाळीच्या फराळातील अशाच छान छान रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्यासाठी आजच सिंपल मेजवानी मराठीला सबस्क्राईब करा.